शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्या घरवापसीची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. कारण हर्षवर्धन पाटलांनी मुंबईमध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतली, परंतु या भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. तर मी देखील नेत्यांना भेटत असतो अशी प्रतिक्रिया भेटत असते अशी प्रतिक्रिया खासदार Supriya Sule यांनी या भेटीवर दिलेली आहे.
आमच्या मतदारसंघातलं एक हेरिंगचं काम होतं आणि ते हेरिंगचं काम माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्याकडे होतं. माझ्यावर काही कार्यकर्ते पण आलेले आहेत, कारण बरेच दिवस झालं ते हेरिंग होत नाही आणि ती ऑर्डर होत नाही, म्हणून ते पत्र देण्यासाठी आणि ते हेरिंग लावण्यासाठी म्हणून त्यांना भेटायला आलो. त्यांची भेट झाली, त्यांना पत्र दिलं. त्यांनी खाली मंत्रालयामध्ये ते हेरिंग लावायला सांगितलं आणि त्यांच्या प्रायव्हेट सेक्रेटरीला सांगितलं की हे ताबडतोब हेरिंग लावा. एवढंच आजच्या भेटी पाठीमागचं कारण आहे.
देशातले अनेक मंत्री आहेत. या प्रत्येकाचं माझं मतदारसंघाचं तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी इथून निवडून आले. माझ्या मतदारसंघातली, आपल्या सगळ्या मतदारसंघातली सगळी कामं ह्याच मंत्र्यांकडे असतात आणि मी नुसती भेटत नाही, मी फोटो पण टाकते ते माझ्या फेसबुक अकाउंट, इंस्टाग्रामवर जाऊन बघा, सगळ्यांचे फोटो आहेत गेले एक महिन्यात. त्यांचे तर दोनच लोकांबरोबर आहेत, माझे तर पन्नास मंत्र्यांबरोबर रोज आहेत दिल्लीमध्ये. एका दिवशी मी पाच पाच मंत्र्यांना भेटते.